नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाली सात हजार तीनशे पाच रुपये, किमान दर पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली पाचशे बारा क्विंटल, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, किमान दर तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली दोन हजार सातशे एकोणीस क्विंटल, कमाल दर एक हजार शंभर रुपये, किमान दर सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली आहे सतरा हजार सातशे चार क्विंटल, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, किमान दर नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती विटा अवकाली पन्नास क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये, किमान दर एक हजार पाचशे रुपये.